नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी इंग्रजी, इंग्लिश विषय थोडासा अवघड जातो आणि आपला दुसरा पेपर किंवा तिसरा पेपर कदाचित इंग्रजी विषयाचा आहे आणि इंग्लिशचा अभ्यास करताना पण अडचणी येतात. म्हणजे नेमका काय अभ्यास करू हा मोठा प्रश्न पडतो. पण आजची जी सिच्युएशन आहे, आता जे दिवस आपल्याकडे बाकी आहेत ते खूप कमी आहेत. मग कमी दिवसांमध्ये जर जास्तीत जास्त चांगले गुण मिळवायचे असतील तर जुन्या प्रश्नपत्रिका आणि त्या पण बोर्डाच्याच प्रश्नपत्रिकांचा जर आपण सराव केला तर आपल्या सर्वांना खूप चांगला त्याचा फायदा होऊ शकतो. मग यासाठी काय करायचं, या सगळ्या प्रश्नपत्रिका मला कुठून मिळतील? कारण सर्व प्रश्नपत्रिका आतापर्यंतच्या 2020 पासून 24पर्यंतच्या म्हणजे 8 बोर्डाच्या प्रश्नपत्रिका आहेत, तर त्या मला कुठं डाउनलोड करून मिळतील फ्रीमध्ये, ते खूप महत्त्वाचं आहे. कारण बाजारामध्ये सुद्धा तुम्हाला मिळतील पण पैसे देऊन घ्यावे लागतील. त्यापेक्षा फ्रीमध्ये जर एखाद्या ठिकाणी मिळत असेल तर काय प्रॉब्लेम आहे. जर तुम्हाला या प्रश्नपत्रिका हव्या असतील, या जर डाउनलोड करून घ्यायच्या आहेत एकदम फ्रीमध्ये, तर काळजी करू नका. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करा. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्याच्या PDF file तुम्हाला तिथून त्या आपल्या वेबसाईटवरून डाउनलोड करता येतील. ठीक आहे, तर काळजी करू नका. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जा, मी सर्व प्रश्नपत्रिका व्यवस्थित टाईप करून ठेवलेल्या आहेत, त्या तुम्ही डाउनलोड करून घ्या, त्याप्रमाणे अभ्यास करा. ठीक आहे मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.